कोणाही जीवाचा न घडो मत्सर. कोणाही जीवाचा न घडो मत्सर ही तुकाराम महाराजांची उक्ती जीवनाचे मर्म सांगणारी आहे. माणसाने स्वतःवर अधिक प्रेम करावे. जगात जे काही चांगले आहे, उदात्त आहे, उन्नत आहे ते मला मिळावे असे त्याला वाटत असते. येथपर्यंत मानवाची वृत्ती म्हणून ठीक आहे. पण जे मला मिळाले ते दुसऱ्याला मिळू नये, ते केवळ मलाच मिळावे असे वाटणे मात्र गैर आहे. पण त्याच्या पुढे जाऊन दुसऱ्याजवळ काही अधिक चांगल्या गोष्टी असल्या की त्याचा हेवा दावा करणे, राग करणे, द्वेष करणे हे निश्चितच गैर आहे. अशा वृत्तींमुळे मानवातील मानव हरवला जाऊन तो दानवच बनतो. मत्सरग्रस्त माणूस आपला सदसद्विवेक हरवून बसतो आणि मग वाटेल ते दुष्कृत्य करण्यास तो मागे पुढे पाहत नाही. सत्यभामेने रुक्मिणीचा मत्सर केला आणि पारिजातकाचा वृक्ष मिळवला, पण तरीही त्या पारिजातकाची फुलं रुक्मिणीच्याच अंगणात पडली. मंथरेच्या सांगण्यावरून कैकेयीने कौसल्याच्या म्हणजे रामाचा मत्सर केला आणि पुढचं रामायण घडलं. मत्सरग्रस्त माणसं कोणतंही दुष्कृत्य करण्यास सहजपणे प्रवृत्त होतात. मग एखाद्याचे प्राणही घेण्यास ती मागे पुढे पाहत नाही. आपल्याला मूल नाही म्हणून दुसऱ्यांच्या मुलांचे बळी देण्याची अघोरी कृत्येही या समाजात घडतात. बहुतेक सर्व भांडणांच्या मुळांशी ही मत्सरग्रस्त वृत्तीच कारणीभूत असते. अशी ही मत्सरी माणसे स्वतःही कधी सुखी होत नाहीत आणि ती दुसऱ्यालाही सुखात राहू देत नाही. मत्सराला आपण हद्दपार करू शकलो तरच सारे भेदाभेद दूर होतील. सत्ताप्राप्तीसाठी युद्ध, लढाया हे होणारच नाहीत. दुसऱ्याबाबत वाईट चिंतताना माणसाने त्याच्या ठिकाणी स्वतःला पाहिले तर तो त्या वाईट विचारांपासून दूर होईल आणि मग संत ज्ञानेश्वरांच्या पसायदानाच्या ओळी त्यांच्या ओठांवर येतील. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे.